दिवस उजाडला, मतदानाला सुरुवात झाली, पण मतदानाऐवजी भलत्याच बातम्या सुरू झाल्या. भोरमध्ये गुंडांकडून पैसे वाटप करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला. बारामतीत मध्यरात्री बँक चालू ठेवल्याची बातमी आली, तर दुसरीकडे इंदापूरमध्ये दत्तामामा भरणेंकडून कार्यकर्त्याला शिवीगाळ करण्यात आली. मात्र हे एवढ्यावरच थांबलं नाही, तर रोहित पवार यांनी एकामागे एक पैसे वाटत असलेले व्हिडिओ व्हायरल करण्याचा सपाटा लावून दिला आणि दिवसभरात बारामती लोकसभा मतदारसंघात आरोप प्रत्यारोपाची राळ उठली. आज बारामतीमध्ये नेमकं काय घडलंय पाहूयात. बारामती लोकसभा मतदारसंघात सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली. मात्र जसा जसा दिवस वर येऊ लागला तस तसा बातम्यांचा मूड बदलला. मतदानाचा हक्क बजावल्यानंतर sharad pawar गटाचे आमदार रोहित पवारांनी एक्स प्लॅटफॉर्मवरून म्हणजे ट्विटरवरून एक व्हिडिओ शेअर केला. भोरमध्ये अजित पवार गटाकडून पैसे वाटप करण्यात आल्याचा आरोप रोहित पवार यांनी केला आणि एकच खळबळ उडाली. पैसे वाटण्यासाठी मध्यरात्री बँक चालू ठेवल्याचाही आरोप त्यांनी केला. तर मला रात्री बेरात्री पैसे वाटल्याच्या तक्रारीबाबत फोन येत होते असा आरोप सुप्रिया सुळे यांनी केला आणि ऑन कॅमेरा मतदान घ्यावं अशी मागणी त्यांनी त्यावेळी केली. त्यामुळे रोहित दादांच्या आरोपांमध्ये आणखीनच भर पडली. मात्र रोहित पवार एवढ्यावरच थांबले नाही, तर बँकेजवळील सीसीटीव्ही फुटेज आणि पैसे वाटप केल्याचे तीन चार व्हिडिओ सोशल मीडियावरून व्हायरल केले. इकडे इंदापूरमध्ये अजित पवार गटाचे आमदार दत्तामामा भरणेंनीही कार्यकर्त्यांना शिवीगाळ केल्याचा व्हिडिओ सगळ्याच टीव्हीवाल्यांनी दाखवला. व्हिडिओ गावभर पोहोचल्याचं कळताच दत्तामामांकडून सारवासारव करण्यात आली. मी शिवीगाळ केलीच नाही, बोली भाषेत मी असं बोलून गेलो असं स्पष्टीकरणही मामांकडून देण्यात आलं. आता हे सगळं घडत असताना अचानक सुप्रियाताई अजितदादांच्या निवासस्थानी पोहोचल्या आणि चर्चांना उधाण आलं. ताईंनी कुणाची भेट घेतली, ताई का गेल्या होत्या अजितदादांच्या घरी हे जाणून घेण्यासाठी मीडिया ताईंच्या पाठीमागे पळाला. मी अजितदादांच्या आईची म्हणजेच काकींची भेट घेण्यासाठी गेले होते, बाकी कुणीही घरी नव्हतं असं उत्तर ताईंनी मीडियाशी बोलताना दिलं. त्यामुळे अजितदादांची भेट झाली की नाही, नेमकं काय शिजलं हा प्रश्न अनुत्तरितच राहिला. पण विरोधकांना मात्र आयतं कोलीच सापडलं. अजितदादांच्या घरी जाणं सुप्रियाताईंच्या राजकारणाचा एक भाग आहे, त्यांनी भावनिक साथ घातली अशी टीका विरोधकांनी केली. ऐन मतदाना दिवशी आरोप प्रत्यारोपांनी आणि धमक्यांच्या घटनांनी बारामतीचं वातावरण तापलं. मधल्या काळात निवडणूक आयोगाने आचारसंहितेचा भंग केल्याच्या तक्रारीही समोर आल्यात. आता या सगळ्यात मागे राहतात ते अजितदादा कसले? आरोप प्रत्यारोपाने बारामतीचं राजकारण ढवळून निघाल्यावर अजितदादांनी स्पष्टीकरण दिलं. रोहित सोशल मीडियामध्ये तरबेज आहे, त्यामुळे खोटे व्हिडिओ खरेच आहेत असं दाखवायचंय हे रोहितला चांगलंच जमतं, पण त्याच्या आरोपात काहीही तथ्य नाही. बँक उघडी असेल तर सीसीटीव्ही व्हिडिओ तपासावे असं स्पष्टीकरण अजितदादांनी दिलं. शिवाय सुप्रिया घरी आली होती पण मी नव्हतो असा निर्वाळाही त्यांनी केला. अशा सगळ्या घटनांमध्ये बारामतीकर दिवसभर गोंधळातच असल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे मेरी माँ मेरे साथ है असं म्हणणाऱ्या अजित पवारांच्या पत्नीचा अर्थातच सुनेत्रा पवारांचा विजय होतो की श्रमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी म्हणणाऱ्या सुप्रिया सुळेंची अर्थातच sharad पवारांच्या लेकीची तुतारी वाजतीये का हे मात्र चार जूनलाच कळणार आहे. मात्र आज घडलेल्या सर्व प्रकारांवर तुम्हाला काय वाटतं? रोहित पवारांनी केलेले आरोप तुम्हाला खरे वाटतात का?
दत्ता मामांनी केलेलं कृत्य योग्य होतं का? सुप्रियाताईंच्या भेटीमागचा राज काय असू शकतो हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि sarkarnamaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.